महायुती सरकार महाराष्ट्रातील सर्व समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी घेत आहे. याचाच भाग म्हणून महायुती सरकारने विविध संस्था स्थापन केल्या आहेत. त्यापैकी एक संस्था म्हणजे AMRUT, Academy of Maharashtra Research Upliftment and Training, अर्थात महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी संस्था. अमृत या संस्थेची स्थापना महायुती सरकारने खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना म्हणजेच EWS, ज्यांना शासनाच्या इतर कोणत्याही विभाग, महामंडळ, संस्था यांच्याकडून लाभ मिळत नाही, अशांसाठी सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी अमृत या संस्थेची स्थापना झाली आहे. आता या योजनेचा लाभ 18 ते 40 वय असणारे घेऊ शकतात. यासाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असावं. आता याचा लाभ 10वी, ITI, engineering, diploma, degree अशा शैक्षणिक पात्रतेनुसार उमेदवारांना निवासी, अनिवासी अशा प्रकारचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. याची अशा प्रकारची वेबसाईट आहे आणि यामार्फत तुम्हाला सगळी माहिती इन डिटेल मिळेल. आता अमृत या योजनेमध्ये कोणत्या कोणत्या योजना आहेत? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा म्हणजेच MPSC पूर्व व मुख्य परीक्षेसाठी निवड झालेल्या उमेदवारांना अर्थसहाय्य मिळणार आहे. संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच UPSC नागरी सेवा पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी निवड झालेल्या उमेदवारांना यामधून अर्थसहाय्य मिळणार आहे. AIMS, IIM, IIT, IIIT इथं प्रवेश घेतलेल्यांना सुद्धा अर्थसहाय्य मिळणार आहे. कौशल्य विकास प्रशिक्षण आणि स्वयंरोजगार लघु उद्योग निर्मिती यात शासकीय संगणक परीक्षा, कृषी उत्पन्न आधारित लघु उद्योग, ड्रोन ऑपरेटर रिमोट प्रशिक्षण यामार्फत मिळणार आहे. त्याचप्रमाणे तांत्रिक रोजगारक्षम प्रशिक्षण या अंतर्गत टूल व डाय मेकिंग तसेच इंजिनिअरिंग डिझाईन यात नावाजलेली संस्था इंडो जर्मन टूल रूम इथं औद्योगिक कौशल्यावर आधारित निशुल्क प्रशिक्षण हे यामार्फत देण्यात येणार आहे. यासाठी प्रशिक्षण केंद्र आहेत छत्रपती संभाजीनगर, वाळुंज, पुणे, कोल्हापूर, नागपूर. तसंच याचा कालावधी हा अभ्यासक्रमानुसार 6 ते 12 महिन्यांचा असेल. याचप्रमाणे माहिती आणि तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक्स तथा उच्च कार्यक्षमता संगणक प्रशिक्षण, व्यवसाय किंवा उद्योग इन्क्युबेशन सेंटर, तसंच वैयक्तिक गट कर्ज व्याज परतावा योजना या सर्व बाबींचा यामध्ये समावेश असणार आहे. यासाठी तुम्हाला अमृत या संस्थेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. तिथं तुम्हाला आत्ता सांगितलेल्या सर्व योजनांची सविस्तर माहिती, अर्ज, कागदपत्र, शेवटची तारीख या सर्व गोष्टी पाहायला मिळतील.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारत विजनची परिपूर्ती करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार देण्यासाठी महायुती सरकारची AMRUT योजना म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रातील एक सुवर्ण संधी आहे आणि याचा लाभ जरूर घ्यावा.